नमस्कार, मी अमृता देशमुख. आत्ताच मी गोंधळ फिल्म बघून आले आणि अतिशय उत्तम फिल्म आहे. सस्पेन्स आहे, याच्यामधले सगळे कॅरेक्टर्स जे आहे तर ते वेगळे वाटतात, तुम्हाला खरे वाटतात आणि गोंधळ याचीच पार्श्वभूमी पूर्ण आहे या कथेला, पण त्याच्यातली पात्र, ती कथा, तो सस्पेन्स या सगळ्या गोष्टी इतक्या छान एकत्रितपणे गुंफल्या गेलेल्या आहेत की तुम्हाला वेळ कसा निघून जातो कळत नाही. आणि जर का तुम्ही क्राईम थ्रिलर्सचे लवर्स असाल तर तुम्हाला ही फिल्म खूप आवडेल. छायाचित्रण फार कमाल झालेलं आहे, त्यामुळे मोठ्या पडद्यावरच ही फिल्म बघा. गावातलं सगळ्या ज्या गोष्टी घेतलेल्या आहेत तर त्याचा फील हा प्रॉपर तुमच्यापर्यंत पोहोचतो आणि वातावरण निर्मिती उत्तम झालेली आहे आणि नाव गोंधळ आहे, त्यामुळे आपल्या परंपरेची, संस्कृतीची जी काय सगळी बाजू जी दाखवलेली आहे ती जमेची बाजू आहे. त्यामुळे गोंधळ फिल्म थिएटरमध्येच जाऊन नक्की बघा. फार उत्तम वेगळी फिल्म झालेली आहे, अजिबात हा चान्स सोडू नका.
आम्ही इथे गोंधळ या चित्रपटाच्या प्रीमियरला जमलेलो आहोत आणि मला फार आवडली आहे ही फिल्म. खूप वेगळीच आहे ह्याची गोष्ट खरं तर. एका रात्रीत काय काय होतं हे त्यांनी दाखवलेलं आहे आणि गोंधळ हा कार्यक्रमाचा खूप मोठा काय विषय हा त्यांनी मांडलेला आहे या चित्रपटात. फार नाही सांगणार मी, कारण तुम्ही प्लीज जाऊन बघा थिएटरमध्ये. पण पहिला शॉट जो आहे तो 25 मिनिटाचा वन शॉट आहे आणि वेगळ्या वेगळ्या लोकेशन्सवरती खूप कमालीचं काम केलेलं आहे सगळ्या ऍक्टर्सनी. म्हणजे किती वेळ लागला असेल तो शॉट डिझाईन करायला, कोरिओग्राफ करायला आणि त्या सगळ्यांना तो टेक द्यायला. खूपच मस्त आहे आणि गाणं पण कमाल आहे. खूप रॉ रस्टिक अशी ही फिल्म आहे, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी नक्की बघा. I have really loved it and show some love to this film.
Hello, मी आज गोंधळ मूवीच्या प्रीमियरला आले होते आणि माझ्याकडे खरं तर शब्द नाही आहेत. मला कळत नाही मी कसं एक्सप्रेस करू की काय, म्हणजे खूपच सडनली मी आले या प्रीमियरला आणि मला एवढं एक्सपेक्टेड नव्हतं की इतकं काहीतरी कमाल सिनेमा असेल. फर्स्ट हाफ आणि सेकंड हाफ हा इतका वेगळा आहे. म्हणजे तुम्हाला फुल पॅकेज आहे या सिनेमामध्ये. तुम्हाला रोमॅन्स मिळेल, ड्रामा मिळेल, छान गाणी आहेत आणि सस्पेन्स आहे, थ्रिलर आहे, सगळं सगळं आहे. सेकंड हाफमध्ये तुम्हाला सतत दर 5 मिनिटांनी धक्के मिळत राहतील. सगळ्या कलाकारांनी खूप छान कामं केले. उत्तम डिरेक्शन, उत्तम लिखाण, उत्तम ऍक्टर्स, खूप छान कामं केली आहेत. आणि आपण हल्ली बरेच साऊथचे सिनेमे, हिंदी सिनेमे यांना आपण खूप गर्दी करतो. मराठी सिनेमांना गर्दी करत नाहीयेत प्रेक्षक. पण खरंच सांगते, आतापर्यंत मी गेल्या 6-8 महिन्यात जेवढे सिनेमे पाहिले, I think त्यातला हा सगळ्यात by far the best cinema असेल. त्यामुळे प्लीज तुमच्या जवळच्या थिएटर्समध्ये जा आणि ह्या मूवीला खरंच प्रेक्षकांच्या प्रेमाची गरज आहे. माउथ पब्लिसिटीने खरंच हा सिनेमा आपण डोक्यावर उचलून घेऊ शकतो. त्यामुळे प्लीज बघायला जा, गॅरंटेड तुम्हाला खूप आवडेल.
मी आता जस्ट फिल्म बघितली, गोंधळ. अप्रतिम फिल्म आहे. एक नवीन टेक्निकल अचिव्हमेंट आहे या फिल्मची असं आपण समजू शकतो.
मराठी इंडस्ट्रीमध्ये अशा टेक्निकली असा कुठल्या फिल्म मेकरने हात नाही घातलाय मला असं वाटतं. खूप आणि सिनेमाची कथा सुद्धा खूप भारी आहे, इंटरेस्टिंग आहे. जे आपलं पारंपरिक गोंधळ आहे, तर त्या गोंधळाच्या बाबत, ज्या गोंधळाच्या बाबतीत ज्या छोट्या छोट्या गोष्टी घडतात त्या सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील आणि सस्पेन्स शेवटी तुम्हाला नक्की कळेल. त्यामुळे ही फिल्म तुम्ही नक्कीच बघा असं मी सांगेन.
गोंधळ पिक्चरचा आज फिल्म बघितली, ती खूपच आवडली आणि हल्लीच्या नवीन सर्व पिढीने हा पिक्चर आवर्जून बघावा आणि गावामधले सर्व हे आहेत ते प्रोग्राम विथ काम करणारे गोंधळ आहे काय आहे हे सर्वांना लक्षात यायला पाहिजे.
गोंधळ आहे काय आहे?
आणि हे आम्ही सर्व माझे फॅमिली आणि माझे ऑफिस ग्रुप या लोकांना खास सांगणार की हा मराठी पिक्चर खास आवर्जून बघावा.
मुख्य म्हणजे ह्याचा शेवट अगदी
आणि अप्रतिम आणि लक्षात राहील असा झालेला आहे आणि हा पिक्चर नक्कीच चालेल, आवडील दिले
आणि सगळ्यांना आवर्जून विनंती आहे की सगळ्यांनी थिएटरला जाऊन बघावा.
बघावा.
खूपच सुंदर.
हॅलो, मी आज गोंधळ चित्रपटाच्या प्रीमियरला आलेली आहे आणि एक अतिशय सुंदर अनुभव माझ्या घरी मी माझ्याबरोबर घेऊन जाते. नेत्रसुखद आणि ह्याचा एक काय म्हणतात त्याला, वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे सुरुवातीची 25 मिनिटं हा वन शॉट आहे. हे कसं काय केलं असेल हा खरोखरच माझ्यासाठी उत्सुकतेचा आणि आश्चर्याचा मुद्दा आहे की कॅमेरा टीमने किती रिहर्सल्स केल्या असतील, आर्टिस्टने कशा हे रिहर्सल्स केल्या असतील आणि डिरेक्शन टीमने, असिस्टंट डिरेक्टर्सनी किती धावपळ केलं असेल. आणि अतिशय सुंदर आणि 40-45 वर्षांपूर्वीपर्यंत जो मराठी चित्रपटामध्ये ग्रामीण कथेचा बाज होता तो परत एकदा आलाय आणि सस्पेन्स थ्रिलर आहे, तर नक्की बघा, चित्रपटगृहात जाऊन बघा. अतिशय वेगळा अनुभव आहे, आगळा वेगळा चित्रपट आहे, जाऊन निश्चित बघा.
नमस्कार, मी चंदू कदम. आत्ताच आम्ही गोंधळ सिनेमा पाहिला. इतका उत्कृष्ट सिनेमा बऱ्याच दिवसानंतर मराठी सिनेमा बघायला मिळाला. खूप छान वाटला.
खूपच सुंदर आहे. एंड तर एकदम अनएक्सपेक्टेड आहे. नक्की पहा.
सर्व मराठी प्रेक्षकांनी, ज्यांना सिनेमा आवडतो त्यांनी हा चित्रपट चित्रपटगृहात येऊन पाहावा. इतका सुंदर पिक्चर आहे.